नमस्कार मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघून कळालं असेल की हा व्हिडिओ कशाबद्दल असणार आहे. तर पुन्हा एकदा सरळ सेवा भरतीची नवीन जाहिरात पडलेली आणि ही जाहिरात पडलेली वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष सरळ सेवा भरती स्पर्धा परीक्षा 2025. म्हणजे हे जे विभाग आहे वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन व आयुष महाराष्ट्र शासनाचं, यामध्ये ही जाहिरात पडलेली आहे. आणि यामध्ये कोणकोणती पदं असणार आहेत, त्यानंतर शिक्षण पात्रता काय असणार आहे, पगार काय असणार आहे, वयाची अट काय असणार आहे, निवड काय असणार आहे, ही सगळी माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पूर्ण PDF तुम्हाला वाचून एक्सप्लेन करून सांगतो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून घ्या, म्हणजे जेव्हा पण आपला नवीन व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही या भरतीची PDF इथे बघू शकता. वरतीच महाराष्ट्र शासन आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष विभागाचं नाव दिलेलं आहे. खाली सरळ सेवा भरती स्पर्धा परीक्षा 2025 लिहिलेलं आहे आणि त्याच्या खाली दिलेलं आहे त्यांनी वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय व वैद्यकीय शिक्षण, त्यानंतर संशोधन व आयुष यांच्या अधीनस्थ शासकीय वैद्यकीय आणि दंत महाविद्यालय व संलग्नित रुग्णालयातील गट क म्हणजे ग्रुप सी ती तांत्रिक आणि अतांत्रिक म्हणजे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल यामध्ये दोन्ही पदे असणार आहे. आणि या संवर्गातील म्हणजे तांत्रिक आणि अतांत्रिक संवर्गातील सरळ सेवा कोट्यातील जी रिक्त पदे आहेत त्यांच्यासाठी हे ऑनलाईन अर्ज मागवण्याचे आता सुरू झालेलं आहे. तर यासाठी जी भरती प्रक्रिया आहे ती कशा प्रकारे असणार आहे, तर यामध्ये ऑनलाईन अर्ज जे सुरू होणार आहेत तर ऑनलाईन अर्ज 19/6/2025 पासून सुरू झालेले आहेत आणि याची शेवटची तारीख असणार आहे टेबलमध्ये दिलेलं आहे खाली 9 जुलै 2025. परीक्षा शुल्क भरण्याची सुद्धा शेवटची तारीख आहे 9 जुलै 2025 आहे. त्यानंतर खाली आता या भरतीमध्ये पदे कोणकोणती असणार आहे खाली टेबल दिलेलं आहे. ग्रुप सी व ग्रुप सी जी तांत्रिक आणि नॉन टेक्निकल, टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही पदे खाली दिलेले आहेत. तर तुम्हाला एक एक पद त्याचं जागा आणि पगार तुम्हाला सांगतो. तर पहिलं पद आहे ग्रंथपाल, त्यासाठी 5 जागा आहेत आणि पगार असणारे 38,600 ते 1,22,800 या दरम्यान ही रेंज आहे. त्यानंतर दुसरं पद आहे आहार तज्ज्ञ, यासाठी 18 जागा आहेत आणि यासाठी पगार सेम आहे 38,600 1,22,800. त्यानंतर तिसरं पद आहे समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय, यासाठी 135 जागा आहेत आणि यासाठी पण पगार सेम आहे 38,600 ते 1,22,800 ही रेंज असणार आहे. त्यानंतर चौथं पद आहे भौतिकोपचार तज्ज्ञ, यासाठी 17 जागा आहेत, पगार सेम आहे. त्यानंतर पाचवं पद आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ, यासाठी 181 जागा आहेत, पगार सेम आहे 34,500, पगार यासाठी 34 कमी आहे जरा, 34,500 ते 1,12,400. त्यानंतर ECG तंत्रज्ञ, आपण जो ECG काढतो हॉस्पिटलमध्ये तुम्ही बघितलं असेल तर त्याच्या टेक्निशियनसाठी 84 जागा आहेत, पगार आहे 35,400 ते 1,12,400. त्यानंतर एक्सरे तंत्रज्ञ याच्यासाठी 94 जागा आहेत, पगार सेम आहे 35,400 1,12,400ची रेंज आहे. त्यानंतर सहाय्यक ग्रंथपाल यासाठी 17 जागा आहेत. यासाठी पगार 29,200 ते 92,300 या रेंजमध्ये असणार आहे. त्यानंतर हे औषध निर्माता यासाठी 207 जागा आहेत आणि यासाठी पगार असणार आहे 29,200 ते 92,300 ही रेंज असणार आहे. त्यानंतर हे दंततंत्रज्ञ यासाठी 9 जागा आहेत आणि पगार आहे 19,900 ते 92,300. त्यानंतर 11वं पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक यासाठी 170 जागा आहेत आणि यासाठी पगार असणार आहे 21,700 ते 69,100 रुपये. त्यानंतर हे क्ष किरण सहाय्यक यासाठी 35 जागा आहेत आणि पगार असणार आहे 21,700 ते 69,100 रुपये. त्यानंतर हे ग्रंथालय सहाय्यक आहे यासाठी 13 जागा आहेत, पगार आहे 19,900 ते 63,200. त्यानंतर 14वं पद आहे प्रलेखाकार, ग्रंथसूचीकार, डॉक्युमेंटलिस्ट, त्यानंतर कॅटलॉगर <clears throat> असे ही पदं आहेत आणि यासाठी एकूण 36 जागा आहेत आणि यासाठी पण पगार आहे 19,900 ते 63,200. त्यानंतर 15वं पद आहे वाहन चालक ड्रायव्हरसाठी 37 जागा आहेत आणि यासाठी तुम्हाला पगार असणार आहे 19,900 ते 63,200 या रेंजमध्ये. या झाल्या ज्या टेक्निकल जे पदं आहेत, टेक्निकल पदं झाली आणि यासाठी एकूण जागा आहेत 1058. आता तुम्हाला जी नॉन टेक्निकल पदं आहेत ती सांगतो. 2 पदं आहेत नॉन टेक्निकल, टेबलमध्ये बघू शकता. उच्च श्रेणी लघुलेखक यासाठी 12 जागा आहेत आणि निम्न श्रेणी लघुलेखक यासाठी 37 जागा आहेत. आणि यासाठी उच्च श्रेणी लघुलेखकसाठी पगार आहे 44,900 ते 1,42,400 रुपये. बघा, नॉन टेक्निकल पद आहे पण पगार खूपच चांगला आहे, या रेंजमध्ये पगार असणार आहे, पण जागा खूपच कमी आहेत, 12 जागा आहेत फक्त. आणि निम्न श्रेणी लघुलेखक यासाठी 37 जागा आहेत आणि पगार असणार आहे 41,800 ते 1,32,300च्या रेंजमध्ये असणार आहे. आणि अशा नॉन टेक्निकलच्या ज्या जागा आहेत ते 49 जागा आहेत. अशा टेक्निकल आणि नॉन टेक्निकल मिळून एकूण 1107 जागा या भरतीमध्ये आहेत. ओके, तर आता यासाठी शिक्षण पात्रता काय काय लागणार आहे ते तुम्हाला सांगून देतो. तर इथे तुम्ही टेबलमध्ये बघू शकता प्रत्येक पदानुसार शिक्षण पात्रता दिलेली आहे. आता प्रत्येक पदानुसार शिक्षण पात्रता मी जर वाचायला गेलो, एक्सप्लेन करायला गेलो तर हा व्हिडिओ खूपच मोठा होऊन जाईल. तर तुम्हाला पटापट सांगून देतो. प्रयोगशाळा सहाय्यकसाठी bachelor of paramedical technology in laboratory किंवा BSc in paramedical technology in laboratory, बाकी ऑरमध्ये तुम्ही शिक्षण बघू शकता. त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी सेम आहे, bachelor of paramedical technology in laboratory किंवा BSc in paramedical technology in laboratory. Okay, त्यानंतर ग्रंथपालसाठी post graduate degree in arts commerce science, म्हणजे तुम्ही तुमची आर्ट्स कॉमर्स सायन्समधून तुमची डिग्री झाली असेल, ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही अर्ज करू शकतात. किंवा preferably MSc with biology or zoology ज्यांनी केलं असेल तर त्यांना प्रेफरन्स मिळू शकतो. In addition possesses degree in library science from statutory university. याच्यामध्ये तुम्हाला लायब्ररी सायन्समध्ये सुद्धा डिग्री याच्यामध्ये लागेल.
त्यानंतर जे ग्रंथपाल सहाय्यक आहे त्यासाठी SSC pass पाहिजे, म्हणजे 10वी पास पाहिजे आणि पुढे 6 महिन्याचा एक्सपिरियन्स पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर ग्रंथपाल सहाय्यक ग्रंथपाल आहे त्यासाठी degree in arts, science, commerce युनिव्हर्सिटीमधून. त्यानंतर पुढे प्रत्येक पदानुसार शिक्षण पात्रता ही खूपच वेगळी वेगळी दिलेली आहे त्यांनी, तर ती तुम्ही टेबलमध्ये बघू शकतात. बाकी तुम्हाला जी नॉन टेक्निकल पदं आहेत त्यांचे तुम्हाला सांगून देतो. तर उच्च श्रेणी लघुलेखक यासाठी 10वी पास पाहिजे. त्यानंतर शॉर्ट हँड स्पीड, त्यानंतर तुमची टायपिंग लागेल इंग्रजी किंवा marathi 40 WPM words per minute. Okay, तर उच्च श्रेणी लघुलेखकसाठी ही शिक्षण पात्रता आहे. म्हणजे तुम्हाला जर टायपिंग येत असेल आणि तुमची इंग्रजी किंवा marathi तुम्हाला टायपिंग येत असेल किंवा आणि प्लस तुमचं शॉर्ट हँड स्पीड असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर निम्न श्रेणी लघुलेखक यासाठी सुद्धा सेम आहे, 10वी पास पाहिजे. त्यानंतर शॉर्ट हँड स्पीड आहे आणि टायपिंग पाहिजे इंग्रजी किंवा marathi. फक्त शॉर्ट हँड स्पीडमध्ये निम्न श्रेणी लघुलेखकसाठी 100 WPM आहे आणि उच्च श्रेणी लघुलेखकसाठी 120 WPM आहे. ओके, फक्त एवढाच फरक आहे, बाकी सगळं सेम आहे. तर या दोन्ही पदांसाठी तुम्ही अर्ज करू शकतात, कारण की याच्यासाठी शिक्षण पात्रता फक्त 10वी पास आहे. त्यानंतर तुम्ही खाली लगेच वयोमर्यादा बघू शकता. खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 38 वर्षापर्यंत आहे. मागासवर्गीय असाल तर 18 ते 43 वर्षापर्यंत म्हणजे 5 वर्ष सूट मिळते. त्यानंतर पदवीधारक अंशकालीन उमेदवारांसाठी 55 वर्षापर्यंत असेल. त्यानंतर स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य असेल तर यामध्ये त्यांना सूट मिळणार आहे. त्यानंतर खेळाडू उमेदवारासाठी सुद्धा सूट आहे, 43 वर्षापर्यंत आहे. त्यानंतर दिव्यांग उमेदवार असेल तर 45 वर्षापर्यंत आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त या उमेदवारांसाठी सुद्धा 45 वर्षापर्यंत असेल. त्यानंतर माजी सैनिक उमेदवार असेल तर त्यासाठी सुद्धा 45 वर्षापर्यंत ही वयोमर्यादा असेल. आणि शेवटी अनाथ यासाठी सुद्धा 18 ते 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे. त्यानंतर या भरतीमध्ये सिलेक्शन प्रोसेस काय असणार आहे, तर यामध्ये तुमची परीक्षा होईल आणि त्यासाठी तिथे खाली त्यांनी PDFमध्ये दिलेलं आहे ऑनलाईन परीक्षेचे स्वरूपच. यामध्ये तुमची CBT होईल आणि CBT प्रत्येक प्रश्नास 2 गुण असतील. ओके, ज्या पदांसाठी शारीरिक व व्यावसायिक चाचणी घेण्याची आवश्यकता नाही अशा पदांकरिता उमेदवाराची निवड करताना CBT घेण्यात येणारी ऑनलाईन परीक्षा marathi, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व संबंधित पदाच्या विषयांवरील 100 प्रश्नांकरिता एकूण 200 गुणांची परीक्षा होईल. ओके, त्यानंतर त्यांनी पुढे दिलेले ज्या पदांसाठी व्यावसायिक चाचणी म्हणजे प्रोफिशियन्सी टेस्ट घेणे आवश्यक आहे अशा पदांकरिता marathi, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी या विषयांवरील प्रश्नांकरिता प्रत्येकी 30 गुण ठेवून 120 गुणांची त्यांची परीक्षा होईल आणि त्यानंतर त्यांची 80 गुणांची वेगळी व्यावसायिक चाचणी होईल आणि अशा प्रकारे त्यांची परीक्षा होईल. ओके, जे उमेदवार परीक्षेत किमान 45% गुण प्राप्त करतील अशा उमेदवारांनाच व्यावसायिक चाचणी देता येईल. म्हणजे पहिली जी CBT होईल तुमची 120 गुणांची, त्यामध्ये जर तुम्हाला 45% गुण मिळाले तरच तुम्हाला ती व्यावसायिक चाचणी देता येईल, त्यासाठी तुम्ही पात्र ठरणार. त्यानंतर त्यांनी इथे पुढे दिलेले आहे की विभाग मराठीसाठी 15 प्रश्न असतील MCQचे, त्यानंतर इंग्रजीसाठी 15 MCQ असतील, त्यानंतर सामान्य ज्ञानसाठी 15 MCQ असतील, त्यानंतर तर्क व अभियोग्यता चाचणी यासाठी 15 MCQ असतील आणि खाली त्यांनी जे तांत्रिक संवर्गातील पद आहेत त्यांच्यासाठी दिलेलं आहे की तांत्रिक संवर्गातील उर्वरित सर्व पदांकरिता परीक्षेचा कालावधी 1.5 तास असेल, 90 मिनिटे, ज्यामध्ये 100 MCQ प्रश्न असतील आणि प्रश्नपत्रिका खालीलप्रमाणे असेल. विभाग 1 मराठीचे 15 MCQ, इंग्रजीचे 15 MCQ, त्यानंतर सामान्य ज्ञान, तर्क व अभियोग्यता चाचणीचे 30 MCQ असतील आणि त्यानंतर टेक्निकलचे 40 MCQ असतील. ओके, 40 म्हणजे ती 80 गुणांची असेल आणि बाकीवरची 120 गुणांची तुमची परीक्षा होईल. तर खाली त्यांनी दिलेलं आहे की व्यावसायिक चाचणीमध्ये व्यावसायिक चाचणी असलेली जी पदे आहेत, वाहन चालक, उच्च श्रेणी लघुलेखक व निम्न श्रेणी लघुलेखक, यासाठी जे विषय त्यांनी दिलेले आहेत टेबलमध्ये बघू शकता तुम्ही. त्यानंतर व्यावसायिक चाचणी ज्यांना नाही आहे त्यांच्यासाठी जी परीक्षा होणार आहे त्यांच्यासाठी पण खाली त्यांनी दिलेले आहेत, टेबल दिलेला आहे, त्यामध्ये विषय दिलेले आहेत. सो अशा प्रकारे परीक्षेचं स्वरूप असणार आहे. त्यानंतर यासाठी परीक्षेचा शुल्क किती लागणार आहे तुम्हाला, म्हणजे जी परीक्षा फी आहे ती किती लागणार आहे, तर यामध्ये ओपनसाठी 1000 रुपये फी आणि मागासवर्गीयांसाठी 900 रुपये फी आहे. तर फी भरपूर आहे, त्यामुळे तिथे तुमचा थोडासा विचार डगमगू शकतो, पण जे आहे ते आहे, सरळ सेवा भरती असो. तर खाली सरळ सेवा भरती प्रक्रियेची कार्यपद्धती त्यांनी दिलेली आहे, याच्यामध्ये काय अटी आणि शर्ती असतील वगैरे. तर ह्या सगळ्या आता वाचायला बसलो तर खूपच मोठा व्हिडिओ होऊन जाईल तो, त्यासाठी तुम्हाला मी PDF डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, ते तुम्ही वाचून घ्या. ओके, तसेच या भरतीची सविस्तर माहितीची PDF किंवा सविस्तर माहितीची पोस्ट मी आपल्या वेबसाईटला बनवलेली आहे, त्यामध्ये PDF पण दिलेली आहे, ऑनलाईन अर्ज कसा करायचा, त्यानंतर या परीक्षेमध्ये जो सिलेबस असणार आहे तो काय काय असणार आहे, हे सर्व माहिती आपल्या वेबसाईटला या भरतीच्या पोस्टमध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲड केलेली आहे. आणि जर तुम्हाला तिथे जाऊन क्लिक करायचं नसेल तर डायरेक्ट गुगलला जाऊन सर्च करा naukrivala.com आणि त्या वेबसाईटला बघा. त्या वेबसाईटवर आपली ही जी भरती आहे <clears throat> वैद्यकीय शिक्षण मंडळाची, तर या भरतीची पोस्ट तुम्हाला तिथे दिसेल आणि त्यामध्ये सर्व माहिती तुम्हाला मिळून जाईल. तिथून तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन अर्ज करू शकता. बाकी राहिला विषय कास्टनुसार जागांचा, तर PDFला खाली स्क्रोल करा आणि शेवटी दिलेले पदांचे सामाजिक व समांतर आरक्षण निहाय विवरणपत्र, म्हणजे प्रत्येक कास्टनुसार प्रत्येक पदासाठी किती जागा आहेत हे त्यांनी स्पष्टपणे दिलेलं आहे. मग इथे टेबलमध्ये बघू शकता, ग्रंथपाल जी जागा आहे यासाठी 5, ग्रंथपाल हे जे पद आहे यासाठी 5 जागा आहेत आणि खाली त्यांनी दिलेलं आहे प्रवर्ग रिक्त पदे किती आहेत अजासाठी, त्यानंतर अजासाठी, विजासाठी, त्यानंतर प्रत्येक कास्टनुसार किती जागा आहेत ते दिलेलं आहे त्यांनी. सर्वसाधारणसाठी किती आहे, महिलांसाठी आरक्षण, खेळाडूंसाठी 5% आरक्षण आहे, माजी सैनिकांसाठी 15% आरक्षण आहे, भूकंपग्रस्तासाठी 5% आहे, त्यानंतर प्रकल्पग्रस्तासाठी 5% आणि भूकंपग्रस्तासाठी 2%, त्यानंतर पदवीधर अंशकालीन यासाठी 10%. असं प्रत्येक टेबलमध्ये तुम्ही बघू शकता की कास्टनुसार प्रत्येक प्रवर्गाला किती जागा आहेत. सो अशा प्रकारे ही PDF आहे, अशी जाहिरात आहे.
बाकी तुम्हाला याविषयी काही प्रश्न असतील तर मला ते कॉमेंट करून विचारा, त्यांचे उत्तर तुम्हाला मी नक्कीच देईल. आणि तुम्हाला अजून कोणत्या भरतीची सविस्तर माहितीची PDF व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन करून सांगायला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर ते मला कॉमेंट करून सांगा, म्हणजे त्यावर पण मला व्हिडिओ बनवता येईल. बाकी जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल आणि आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक करत चला आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा, म्हणजे ज्यांचं जे पण शिक्षण झालं असेल त्यांना शेअर करा. जास्तीत जास्त 10वी पास मित्रांना नक्की शेअर करा, कारण की 10वी पासवर यामध्ये जागा आहेत. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या. परत परत सांगावं लागतं, भरपूर जण व्हिडिओ बघतात पण चॅनल सबस्क्राईब करत नाही, व्हिडिओला लाईक करत नाही, फक्त बघून जातात. सो तुमच्या कामासाठीच माहिती असते, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे जेव्हा पण आपला नवीन व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला इतर कुठे बघायची गरज पडणार नाही. डायरेक्ट तुमच्या यूट्यूबवर नोटिफिकेशन पडेल किंवा तुम्हाला फोनवर तुमच्या नोटिफिकेशन पडेल की नवीन व्हिडिओ आलेला आहे आणि तो तुम्हाला लगेच बघता येईल आणि त्यावरून तुम्हाला तयारी करता येईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.